आणि सकाळ सकाळ आम्ही निघलो इथे चिऊ. आणि हे बस आहे तिथे. आणि मी पण. आणि आम्ही आलो ऑफिस जवळ त्यांच्या सकाळ सकाळ. चला. आणि गाईज, आम्ही आता आलो पालीला बल्लालेश्वराचं दर्शन करायला. आतमध्ये परत काढून नाही देणार ना.
ए, याला पाठी घ्यायचंय का? हा?
बघू बघती, इकडे दाखव. बघती, दाखव. काय स्लाईम. चला.
दिंडी पालखी.
पालखी चालले महाराजांची.
कुठं? शिवाजीची.
हम्म.
सगळे शिवाजी. आणि काय शिवाजी महाराजची पालखी दिसली आणि ह्या माझा साई.
आणि गाईज, आमच्या सोबत काव्या पण आहे ना. आम्ही वेट करतोय, दुसरी गाडी येते मागून ना. चुकले ना थोडेसे ते. आणि काव्या मागाशी त्या गाडीत बसली होती, आता या गाडीत आली.
आले वकून ते.
काव्याला <laughs> काव्याला त्या गाडीत बोर झाला ना.
वकून आले वकून.
छी. दाखव काव्याचं, दाखव तुझं, दाखव स्लाईम. हा, आणि पोरींनी ना तिथेशी शॉपिंग केली आहे का कुठेशी बाबू? पालीला बाप्पाची तिथे.
हा, आता मी साईन दाखवतो.
हा हा, स्लाईम बघते, स्लाईम घेतले. आणि काव्याने बघा किती मस्त किचन घेतलंय ना, छान आहे, भारी.
हे बघा माझं साई मियाव मियाव मोठा.
हा, आणि चिवची स्लाईम मस्त मस्त. चला आता.
मी रोज खेळीन आणि ठेवून देईन.
आता आपण.
आणि चिवची पण झोप झाली ना. पोचलो ना आपण आता? इकडे बघ. पोचलो ना आपण आता? आणि गाईज, आम्ही पोचलो आता रोपवे लाईनच्या तिथं. आणि चिव घेते टोपी चिवला. गो चिव. छान आहे, मस्त. चिव बघू. छान. चला. नाही नाही, पहिलेच गेली. काय घेते?
छास आहे, छास.
छास. धर, सगळ्यांची व्हिडिओ काढते.
बाबा.
त्या आतून पण ये.
मम्मी आणि आचू आणि ही पण आचू. बाबा. बाबा. बाबा.
अरे वा वा वा.
आणि पोरांचा चाललाय टाइमपास. आम्ही आले तिथे जेवायला, तिथे पोरांचा टाइमपास चाललाय ना.
चिकन द्यायला पैसे द्या.
बघती, तुझा हात लागला. थोडा पाणी कमी करावं पाहिजे. आणि गाईज, आता आम्ही आलो जेवायला आणि वेटिंगला थांबलो तिथे. मस्त वाटतंय ना? कसं वाटतंय?
छान वाटतंय, एकदम सुंदर. एन्जॉय.
एन्जॉय. मस्त. यांच्यासोबत पहिल्यांदाच ट्रिपला आले आणि मस्त वाटतंय, लय भारी. घेतली आणि गरम गरम पिठला भाकर.
आणि इथं गरम गरम चालले चुलीवरती भाकरी आणि सर्वजण बसले जेवायला.
गुगल पे मारतोय 40 रुपयाला.
आणि गाईज, आम्ही अजून रोपवेच्या वेटिंगलाच होत. 2 तास झाले कंटिन्यू वेटिंगला. सो आता नंबर लागेल आमचा. कितवा नंबर आहे? 1652वा. तर आता नंबर लागेल आमचा, तर आता जाऊ आम्ही. आणि गाईज, नंबर आता लागलाय आमचा, सो चाललो आम्ही आता. चला चला, 1652, चला, 1652. आणि आत एंट्री झाली आमची. आपण रोपवे मध्ये जाणार का?
हा, आणि आहे ते ना, अजून ते येतील.
येईल आता, रोपवे आली. इकडं बघ.
ए, मस्ती नाही.
ए, चला बाय. रोपवेत बसले गाईज पहिल्यांदा.
नीट ठेव. महादेव.
काकांनी ते का? चिऊ दमली नाही? चिऊ नाही दमत ना?
आज की जय. हर हर
आणि गाईज, थोडेच पायऱ्या चढले तर दमले.
सगळे.
दम लागला.
काल नको उतरू.
हे पहिलाच आहे का? हा.
हे सगळं महाराजांचं आहे.
चला.
हे राणी महल आहे का?
काय आहे?
राणी महल.
राणी महल. इथं राणीचं महल होता.
त्याचं खांब होतं, ते पण आहे.
किती आहे? 15 का? 15.
तेवढा होता.
पहिलेचे टॉयलेट बाथरूम. आणि इथे मस्त वाटतं किल्ल्यावरती, एकदम छान वाटतंय. जय, परत बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. चलो जय.
आज की जय. भवानी. याच्या अगोदर आपण पाहिलं असेल अथवा नसेल, पण रायगड किल्ला आपल्याला प्रत्यक्षात आज रायगड किल्ला बघायचा आहे. खरं म्हटलं तर जीवनात यायला प्रत्येक शिवभक्तांनी रायगडाची वारी केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर, समाधीसमोर, गडाच्या पायथ्याला असणाऱ्या आऊसाहेबांच्या समाधीसमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे. याच्याशिवाय सार्थक दुसरं कुठलं नाही. 128 पायऱ्या चढलात आणि बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केलात. बालेकिल्ल्यामध्ये येतो कशासाठी? तर महाराजांची पूजा करण्यासाठी. आपली पूजा केव्हा सार्थक होईल? जेव्हा भरलेली बॉटल पायथ्यापासून गडाच्या माथ्यावरती आणून ती गडाच्या पायथ्यावर टाकली, तुमचं सर्वांचं रायगड दर्शन सार्थक झालं म्हणून समजून जायचं. रायगड किल्ल्यावरती आल्यानंतर आपण फोटो काढत असतो. मी म्हणत नाही काढून द्यावा, काढले पाहिजे, राजांची आठवण ठेवली पाहिजे. पण आपल्याकडून चुका होत असतात की आपल्या राजांकडे आपण पाठ करून फोटो काढतो, गुगल वरून सेल्फी काढतो. ही दुर्लक्षणं चांगली नाही आहेत. छत्रपती आहेत, त्यांच्यासमोर तुलना आपली होऊ शकत नाहीये. रायगड किल्ल्याची सरासरी उंची समुद्र सपाटीपासून 2851 फूट आहे. जिथे गाडी पार्किंग केली, गडाच्या माथ्यावरती आला, 1375 फुटा तुम्ही उंचावरती आला. तुम्ही आता आहात गडाची पाठीमागची बाजू खरं म्हटलं तर. आजही गडाच्या समोरची बाजू आहे हा. 2360 पायऱ्या आहेत. गड सर करा 1.5 तास लागतो. ती गडाची 50% येणारी समोरची बाजू, गडाची समोरची बाजू. रायगडाचं मूळचं नाव रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर महाराजांनी जावळीच्या मोरेंकडून 15 मे 1600 जिंकून घेतला होता. जावळीचं खोरं ते स्टार्ट तरी होतं कुठं, लगेच जाती देत नाही हा. रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड जो किल्ला आहे, प्रतापगडाचं मूळचं नाव घोरप्याचा डोंगर. जावळीचा किल्ला शिवरायाने अफजल खानाला मारला, एक पराक्रम केला, म्हणून त्या गडाचं नाव आजही पाहतो प्रतापगड. या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला कोकणदिवा येतो. हा संपूर्ण खालचा भूभाग या जावळी खोरं म्हणतो. जावळी तुमची आमची जावळी शिवबाची, जावळी जिजाऊची होती, पण याच्यावर ताबा होता आदिलशाह. पण जावळीचं खोऱ्याचं वर्णन अहो 400 वर्षापूर्वी बाबासाहेब पुरंदर करते. आपल्या केसातील रू किंवा किडा जर आपण अस्वल पाहिले असेल तर अस्वलीच्या केसामध्ये सोडली ऊस सापडू शकेल, पण ज्या तुम्ही आता भूभागातून आलात त्या भूभागामध्ये दोन देहाचा मोखाड बलाढ्य आधी सोडला तरी ते भेटणं मुश्किल होतं. असं त्या काळचा जावळीचा होता. होता मात्र आदिलशाकडे, पण आदिलशाने एक मुकुट जावळीचा मोरे हा एक मराठी सरदार होता.
महाराजांची पहिली राजधानी वेल्हा तालुका राजगड पुण्यामध्ये. मग ती राजधानी असताना ही राजधानी का बरं बनवली? कारण की राजांचं स्वराज्य उडू लागलं, राजांची रयत उडू लागली, म्हणून राजगड गड अपुरा पडू लागला. म्हणून राजाने जावळीच्या मोऱ्याला पत्रव्यवहार केला की मोरे, तुम्ही मराठी सरदार आहात, तुम्ही आदिलशाकडे न काम करता जर स्वराज्यामध्ये जावळी आली तर आपले आणखी स्वराज्य मोठं होऊ शकतं. राजाने प्रेमाचं पत्र लिहिलं, पण मोरे फार उर्मिष्ट आणि गर्वी स्वभावाचा होता. कारण की त्या काळचा बादशाह म्हणजे आदिलशाह. मोऱ्याला वाटलं की आदिलशाहचा माझा पाठिंबा असेल तर माझी बराबरी कोण करणार? या ग्रामामध्ये तो राहिला आणि त्या पत्राचा उलटा जबाब लिहिला. मोरे लिहितोय, तुम्ही स्वतः राजे सोडून घेणार होते, तुम्हाला राजे तिथले कुणी, तुम्ही झालात केव्हा राजे? या जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. याल जावळी जाल गवळी उदयाचा असेल राजाच्या देखील तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. म्हणजे एक युद्धाचं चॅलेंज दिलं. राजाने 150 मावळे घेतले, जावळी एरियामध्ये आक्रमण केलं आणि आक्रमणामध्ये चंद्रराव मोरेचा धाकटा भाऊ हनुमंतराय मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी मारला गेला. आपल्या भावाचा वध परत चंद्रराव मोरे घाबरला आणि आता आपला वध होऊ शकतो म्हणून जावळी सोडावी लागली आणि रायरीच्या पायथ्याशी लपून बसला. राजाने मोर्याला रायरीच्या पायथ्याशी पकडला. मोरे राजांना शरण आला. 3 एप्रिल 1680ला महाराजांनी संपूर्ण रायरीला वेढा दिला. पण राजाचा नियम होता, जो स्वराज्यामध्ये शरण येईल त्याला राजे कधी परत देत नव्हते. राजे पाऊल गडावरती आले. येत असताना सोबत असताना मोरोपंत तुम्ही पंतांना म्हणतात की पंत राजा खासा जावळी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीड गाव उंच प्रचंड काळी, कड्यावरती गवत सुद्धा उगवत नाही, धोंडा तासी एकच आहे, दौलताबादपेक्षा रायरी दशगुणी उंच आहे. असे देखोनी राजे संतुष्ट होते, बोलवले तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे सिंहासन, सिंहासन म्हणजे राजधानी. 15 मे 1656ला रायरीहून रायगडाचं नामकरण केलं. आज रायगडला चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगाने घेरलेला आहे, पण कुठचीही सह्याद्रीची रांग, एखादा डोंगर या रायरीला कनेक्टिव्ह जॉईन कुठेही पाहता येत नाही आहे. रायगड एक स्वतंत्र आहे. तसं एखाद्या कमळाचं फुल एका कळीपासून तयार होतं, तसं रायगड हा एका कमळापासून तयार झालेला आहे. पायथ्यापासून 1200 एकर, वरचा पठार 100 एकरमध्ये आहे. ज्यांनी रायगडाचं बांधकाम केलं त्यांचं नाव आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकर रायगड किल्ल्यावर अशा 350 इमारती बांधल्या, 11 तलाव बांधली, 84 पाण्याच्या टाक्या बांधल्या. गड बांधायला 14 वर्ष लागली. 56ला सुरुवात केली, 70ला गडाचं बांधकाम पूर्ण केलं. म्हणजे 14 वर्षामध्ये पूर्णपणे सोन्याची नगरी महाराजांनी बांधून दिली. आणि महाराजांनी विचारलं, तुम्हाला हिरोजी, तुम्ही रायगड बांधला, ते रायगडाचे गॅरंटी पत्र आम्हाला काय देऊ शकाल? हिरोजी इंदुलकर म्हणतात, राजा, रायगड किल्ला बांधला जगदीश्वरा साक्षीने. ते जगदीश्वरा साक्षीने सांगतो, जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य आणि तारे तडपत आहेत, एकदा महादरवाजा बंद झाला, खाली जाईल ते पाणी आणि गडावरील ते फक्त हवा. आजही महादरवाजा बंद केला आणि रोपवे प्रकल्प बंद झाला तर खाली जाईल ते पाणी आणि गडावरती फक्त हवा. अहो, 400 वर्षापूर्वी दिलेले हिरोजीने गॅरंटी पत्र आजही आपल्या रायगड किल्ल्याच्या येणाऱ्या महादरवाजामध्ये पाहायला भेटतं आजकाल. म्हणजे त्या काळच्या सिव्हिल इंजिनियरला लाजवेल असं हिरोजीने बांधकाम केलं म्हटलं तर पूर्णपणे. मग इतिहासामध्ये होतो, बाल्य किल्ल्यामध्ये प्रवेश केला. बाल्य किल्ला म्हणजे काय, तर किल्ल्यामध्ये किल्ला असलेला बाल्य किल्ला. आज आपण बाल्य किल्ल्यामध्ये प्रवेश करताना वरचं छत्र पाहायला भेटत नाही. याच्यावरती होती सागाची लाकडं, मातीची कौलं, त्याला आतून मखमली पैठणी कापडं, काव दिव्यांची दिवणी स्मशानाचा उजेडाने सजवला गेला होता महाराजांचा बाल्य किल्ला. या 400 वर्षापूर्वी दगड आहेत, हे दगड नक्की सांगू शकतील की आपल्या रयतेचं राजाचं वैभव कसं होतं याची कल्पना सुद्धा करू शकत नाही आहे. ह्याच्या आतमध्ये मखमली पैठणी कापड, काव दिव्यांचे दिवे, लाईट नव्हती, ती स्मशान होतं.
आज 400 वर्षापूर्वीच्या काळामध्ये जर आपण वैभव फिरत असतो तर महाराजांच्या वैभवामध्ये आपण काही दिसलो असतो याची कल्पना सुद्धा केली नसती. परंतु मराठ्यांची गडकिल्ले बघा, दुर्दैव मराठ्यांचं की मराठ्यांची गडकिल्ले अशा पडक्या अवस्थेमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर याचं उलटं करा, राजस्थानचे गडकिल्ले बघा, महाप्रताप चित्तोडगड सोलात, तर सगळे गडकिल्ले सुरक्षित हवेत पाहायला भेटते. त्याचे एकमेव कारण आहे, तिथले राजपूत होते, शरण गेले, झुकले, वाकले, म्हणून त्यांचे गडकिल्ले तसे राहिले. मराठा कोणासमोर झुकला नाही, वाकला नाही, म्हणून मराठ्याचे शेर आहेत. रात्रीच्या अंधाराला घाबरत नाही, रात्रीच्या अंधाराला घाबरत नाही. या उजेडाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही. ही तर मराठ्याची जात आहे. कारण की ज्याने आयुष्यभर लढा दिला त्यांच्या मात्र गडकिल्ल्यांची अशी अवस्था पाहायला भेटते. 10 मे 1818ला इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल पथर, मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी रायगडाला चारी बाजूने घेरला गेला आणि रायगड या दक्षिण डोंगरा फुटल्याचा तेथून लांब पल्ले तोफा चढवला गेला आणि महाराज दारुगोळा अटॅक झाला. एवढा भीषण अटॅक झाला की रायगडाचा वरचा परिसर 11 ते 12 दिवस जळत होता आणि 11 ते 12 दिवस जळल्यामुळं याचं छत्र जळून गेलंय, राहिल्या फक्त पडक्या इमारती आणि वीज बांधकाम पाहायला भेटतं. ज्या गेटमधून आपण एंट्री केली ना, या गेटचं नाव मीना दरवाजा आणि या समोरचा गेट पालखी दरवाजा. मेन म्हणजे मेन मेन दरवाजा नाही, मेन मेन दरवाजा खाली आहे महादरवाजा, त्याला मीना दरवाजा आणि याला पालखी दरवाजा. महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया सायंकाळी किंवा सकाळी ज्या दरवाजाने ये जा करायच्या, म्हणून त्या गेटचं नाव आपण पाहतो, याला मीना दरवाजा म्हटलं गेलेला आहे. याला समोरचा दरवाजा पालखी दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी, राष्ट्रमातेची पालखी रायगड किल्ल्यावरती पायी आली. या समोरच्या गेटमधून आतमध्ये यायची. नंतर इतिहासामध्ये म्हटलेलं आहे पालखी दरवाजा पाहायला भेटतो. पालखीने मेण्यामध्ये सलग आडवी भिंत पाहायला भेटते. त्याच्या आतमध्ये आपल्याला सहा महल पाहायला भेटत आहे. त्याला म्हटलं गेलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्यांचा महलाचा भाग. आता महाराजांना राण्या किती होत्या? तर महाराजांना एकूण राण्या होत्या आठ. शंका निर्माण होती की महाराजांनी आठ लग्न कशासाठी केली होती? हौस किंवा आवडी निवडीसाठी केली नव्हती. राजांना स्वराज्य मोठं करायचं होतं, म्हणून राजाने नामवंत सरांच्या मुलीशी लग्न केली. त्या सरदाराची राणी केली, तिथला गाव आपल्या विरोधात जाणार नाहीये, तो सुद्धा स्वराज्यामध्ये सामील होऊन येईल. या हेतून राजाने नामवंत सरांच्या मुलीशी लग्न केली. निंबाळकर, मोहिते, जाधव, इंगळे, शिर्के, पालकर, विचारे, गायकवाड, सई, सोयरा, काशी, कोतवाल, लक्ष्मी, गुणवंत, सकवार. शंका निर्माण होती की महाराजांना राण्या आठ, रायगड किल्ला आम्ही सहा महल पाहिले, मग राजाच्या उरलेल्या दोन राजा कुठे? तर शिवरायांची पटराणी सईबाई. दुर्दैवाने हा रायगड घेण्याच्या अगोदरच सईबाईंचं निधन झालं. स्वराज्याची पहिली राजधानी राजगडवरती आणि आपल्या राष्ट्रमातेनं रायगडाचं वातावरण मानवत नव्हतं. येताना पाचरगाव पाहिलं असेल, येताना पाचरगाव 9 एकरचा वाडा आहे. आई रायगडाच्या पायथ्याशी ठेवली गेली आणि आईच्या सेवेसाठी एक राणी दिली. त्या राणीचं नाव होतं पुताराणी. एक महल पाहिला तरी सेम, सहा पाहिले तरी सेम. प्रत्येक महलासमोर चबुतरे चौथरे पाहायला भेटत आहे. हे याला इतिहास दासी ओटा म्हणतो आपण, सर्वच कडून म्हणतो. म्हणजे त्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की प्रत्येक राणीसमोर दासी राहायची. जर राणीला काम लागलं, राणीने आवाज दिला, दासी छोटं मोठं काम झालं की समोर दाशीची विश्रांती करायची. मित्र, इतिहासामध्ये आजही म्हणतो आपण दाशी ओटा म्हणतो बघा, पूर्णपणे पाहायला भेटतो बघा पूर्णपणे. आतमध्ये एक महल पाहिला तरी सेम, सहा पाहिले तरी सेम, एक हॉल, एक बेड, पाठीमागे विंडो आणि 400 वर्षापूर्वी असणारा एक दगडामध्ये आपल्याला टॉयलेटचं भांडं आजही पाहायला भेटलं पूर्णपणे म्हटलं जातं बघा. आता आपण आपला राणीवसा पाहिला, आता आपण राहत्या राजवाड्यात जाऊया. खाली धान्यांची कोठारे पाहिली असतील, साईडला अष्टप्रधानांचे वाडे, आठ मिनिटाचे वाडे, मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, रामचंद्र निलकंठ, निराजीरावजी, रघुनाथ पंडित. जसा देशाचा कारभार दिल्लीमध्ये, तर 365 गड किल्ल्यांचा कागदोपत्री व्यवहार त्या समोरच्या वाड्यातून केला जात जायचा. साईडला धान्य कोठार आहे. रायगडला जर का 3 महिने वेढा पडला तर लोकांसाठी धान्य इथून पुरवलं जायचं. 3 ते 6 महिने धान्य पुरेल एवढ्या याच्यामध्ये स्टॉक केलं जायचं. महाराजांच्या नंतर गडावरती पेशवे आले. पेशव्यांनी या कोठारांचं कैदी कोठाराचं यूज केलं. चोरी, लबाडी, पितोरी, गुन्हेगारी जो कोणी त्या काळामध्ये करेल त्या कैद्याचे हातपाय बांधायचे, पोत्यामध्ये भरायचं आणि त्याला रायगडाच्या टकमोटो कडेलोट केला जायचा. टकमोटो म्हणजे पहिले पॉईंट. रायगड किल्ल्यावर चोरी, लबाडी, फितुरी, गुन्हेगारी जो कोणी त्या काळामध्ये करेल त्या कैद्याचे हातपाय बांधले जायचे, पोत्यामध्ये भरवलं जायचं आणि तेथून त्याचा कडेलोट केला जायचा. मग त्याला इतिहासामध्ये म्हणतो आपण टकमक टोक पॉईंट. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी कुणालाही फेकलेलं नाहीये, पण संभाजी महाराजांनी एकालाही सोडलेलं नाहीये. म्हणून तर म्हणतो, जगावं कसं ते शिकावं शिवबासारखं आणि मरावं कसं ते शिकावं ते संभासारखं. आता आपण राहत्या राजवाड्यात जाऊया, पण जाता जाता नक्की सांगावं असं वाटतं की ज्यांच्यामुळे स्वराज्य घडलं, ज्यांच्यामुळे गडकिल्ले घडले, नाही विसरलं पाहिजे त्या राष्ट्रमातेना जिजाऊना. जिजाऊ, तुम्ही जन्माला नसते आल्या तर अंगणापुढे दिसली नसती तुळस, आणि राजा तुम्ही जन्माला नसते आलात तर आमच्या घराच्या बाजूला आहेत मोठमोठी मंदिरं, त्या मंदिरावर दिसले नसते आम्हाला कधी ते उंच उंच कळस. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.